नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण पाहूयात अळूची पातळ भाजी म्हणजेच अळूचं फतफदं हे कोकणात बनवलं जातं आणि अशी ही अळूची भाजी पावसाळ्यात उगवते आणि असं हे अळू काळ्या देठाचं आणलं पाहिजे. त्याचे देठ सेपरेट करून आपल्याला असे देठ सोलून घ्यायचे आहेत. हे पहा, अशा पद्धतीने मी सर्व देठ सोलून घेतलेत आणि स्वच्छ धुवून घेतले अळूची पानं आणि देठही. त्यानंतर मी असे बारीक चिरून घेतलेत. हाताला खाज येऊ नये यासाठी चिरताना आपण हाताला कोकमाचा आगोळ किंवा लिंबू लावून घ्यायचा आहे आणि कुकरमध्ये अशा प्रकारे मी हे शिजवून घेतलं. हे बघा किती आळून गेलं आहे. आता फोडणीसाठी साहित्य आपल्याला लागणार आहे कांदा, लसूण, कढीपत्ता आणि जिरं आणि लसूणची मी पेस्ट बनवून घेतली आहे. आणि हे रात्री भिजत ठेवलेले शेंगदाणे, वाटाणे आणि चणे आणि फणसाच्या बिया आहेत, ह्या मी रात्री भिजत ठेवल्या आहेत आणि त्यांना आता कुकरमध्ये सेपरेट शिट्टी काढून मी ते शिजवून घेणार आहे. हे पहा, अशा प्रकारे मी हे शिजवून घेतले. चला तर मग आपण सुरुवात करूया. कढई ठेवली आहे आणि कढईमध्ये आता आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. तेल थोडं जास्त टाकायचं आहे कारण आपलं अळू जास्त प्रमाणात आहे. जसं प्रमाण असेल त्या हिशोबाने आपल्याला तेल घ्यायचं आहे. त्यावर आता मी मोहरी टाकली आहे. मोहरी थोडी तडतडली की लगेच आपण त्यावर थोडंसं जिरं टाकून घेणार आहोत. हे पहा, जिरं टाकलं आहे. जिरं पण आपल्याला भाजू द्यायचं आहे. त्यानंतर लगेच मी लसूण त्यामध्ये टाकले आणि कढीपत्ता आणि वरून थोडासा हिंग टाकला आहे. त्यानंतर लगेच कांदा टाकला आहे आणि कांदा पटकन भाजून यायला पाहिजे ह्यासाठी मी त्यामध्ये मीठ ॲड केलं आहे चवीप्रमाणे. कांदा आपल्याला आता लालबुंद होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यामध्ये मिरची, हिरवी मिरचीसुद्धा आपल्याला बारीक चिरून टाकायची आहे, कारण आपण आज फ अळूचं फतफत आहे ते हिरव्या मिरचीवर बनवणार आहोत. त्यानंतर त्यामध्ये हळद ॲड केली आहे आणि आता हे लसूण आणि जिऱ्याचं मी जी पेस्ट बनवली होती ती टाकली. अशा प्रकारे केली की त्याचा स्वाद एकदम छान येतो आणि पूर्ण ॲरोमा पूर्ण जिऱ्याचा भाजीमध्ये उतरतो. हे पहा, आणि लसूण आणि जिऱ्याची पेस्ट भाजली गेली की आपण त्यामध्ये हे अळूचं पाणी आहे ते मॅश करून ठेवले आपण पानांचं, ते टाकले आणि त्यानंतर शिजवलेले जे कडधान्य आहेत तेही मी त्यामध्ये ॲड करून घेतले. ही अशी सोपी एकदम भाजी बनते, फक्त त्याची तयारी करण्यासाठी थोडा वेळ लागतो कारण ते देठ चिरून कापून सोलून घ्यावे लागतात. आणि वरून मी आता ओल्या नारळाचं खोबरं टाकते. हे पहा, ऑलमोस्ट आपली रेसिपी आता होत आली आहे.
तुम्ही पण अशा प्रकारे अळूचं फतफतं बनवून पहा. हे पहा, वरून मी आता कोथिंबीर टाकते आणि त्यामध्ये थोडंसं आपल्याला गूळ टाकायचं आहे आणि थोडं ओवा टाकायचं आहे, जेणेकरून आपल्याला पोटात त्रास होणार नाही त्या भाजीचा. अळूच्या भाजीला थोडी खाज असते, त्यामुळे शिजवतानाही आपण त्यामध्ये दोन कोकमं टाकली होती अळू अळूची पानं शिजवताना, आणि आताही आपल्याला वरून कोकम टाकायचे जेणेकरून त्याची खाज लागणार नाही. हे पहा, अशा प्रकारे आपली आता अळूचं फतफतं बनलं आहे. चला तर मग तुम्ही पण अशीच रेसिपी बनवून पहा आणि माझं चॅनल पटकन सबस्क्राईब करा. Thank you. हे पहा, अशा प्रकारे आपलं अळू रेडी आहे. खायला इतकं स्वादिष्ट झालं आहे ना की काय सांगू. हे पहा किती छान दिसतंय. चला तर मग माझं चॅनल लवकर सबस्क्राईब करा. Thank you. Bye bye.